मिरज महापालिका क्षेत्रामध्ये नालेसफाई कामाची चौकशी करा, मिरज परिवर्तन समितीची मागणी. महापालिका क्षेत्रामध्ये नालेसफाईच्या कामामध्ये अनियमितता आणि चुकीच्या पद्धतीने झालेल्या नालेसफाईबाबत अतिरिक्त आयुक्त यांना निवेदनाद्वारे ठेकेदाराचे बिल अदा करण्यात येऊ नये, अशी मागणी मिरज परिवर्तन समितीचे मुस्तफा बुजरुक, संतोष माने, बाळासाहेब पाटील, अमजद जमादार, सचिन गाडवे यांनी केली आहे. निवेदनामध्ये परिवर्तन समितीने सांगली मिरज कुपवाड महापालिका प्रशासनाच्या वतीने पावसाळ्यापूर्वी राबवण्यात येणाऱ्या नालेसफाईच्या मोहिमेमध्ये ठेकेदाराने नालेसफाईबाबत असणाऱ्या अटी व शर्तींचे भंग केले असल्याचे दिसून येत आहे. त्याचबरोबर नाल्यांमधून काढण्यात येणारी गाळ व घाण ही योग्य पद्धतीने विल्हेवाट न लावता नाल्याच्याच बाजूला टाकण्यात आल्याने ती घाण पुन्हा नाल्यामध्ये मिश्रित झाल्याचे अनेक ठिकाणी दिसून आलेले आहे. त्याचबरोबर नालेसफाई करत असताना नाल्याची रुंदी व खोली योग्य पद्धतीने काढली गेली नसल्याने अनेक ठिकाणी पाणी साचून राहत आहे. नालेसफाईच्या कामांमध्ये आरोग्य विभागाकडून संबंधित विभागातील स्वच्छता निरीक्षक व महापालिकेचे स्वच्छता अधिकारी यांनी देखील जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. तसेच अनेक ठिकाणी नाल्यांवर भर टाकून तसेच पाईप टाकून नाले मुजवून नाल्यांचे मार्ग देखील बदलण्यात आल्याचा आरोप परिवर्तन समितीच्या वतीने करण्यात आला आहे. अनेक ठिकाणी झालेल्या गुंठेवारी प्लॉटिंगमधून नाले मुजवण्यात आल्याची देखील चौकशी करण्यात यावी, संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावी. तसेच जोपर्यंत योग्य पद्धतीने नालेसफाईचे काम पूर्ण होत नाही तोपर्यंत जनतेच्या कररूपी पैशातून गोळा झालेल्या महसुलातून त्याच्या बिलाची रक्कम अदा करण्यात येऊ नये, अशी मागणी निवेदनाद्वारे केलेली आहे.
सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रामध्ये नाल्यांच्या सफाईची मोहीम, पावसाळ्यापूर्वी नाल्यांच्या सफाईची मोहीम चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी अजूनही नाल्यांचे सफाईचं काम पूर्ण झालेलं नाही. नाले सफाई करत असताना नाल्याची खोली व रुंदी ज्या पद्धतीने होणे गरजेचं आहे त्या पद्धतीने न करता ती तसेच वरच्यावर करून फक्त थुक्का पॉलिशचं काम या ठिकाणी चालू आहे आणि त्याचबरोबर नाल्यातून जी गाळ येते ती गाळ काढून त्याच नाल्याच्या बाजूला लावली जाते. परत पावसाच्या पाण्यानं ती गाळ परत त्या नाल्यामध्ये जाते. मग हा ठेकेदाराला पोसायचा उद्योग महापालिका प्रशासन करत आहे का? जर त्यामध्ये जर कोणतेही महापालिकेचे स्वच्छता निरीक्षक असतील किंवा संबंधित सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे स्वच्छता आरोग्य अधिकारी यांनी त्याकडे का दुर्लक्ष करत आहेत? नाल्यांच्या सफाईकडे यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत का? हा संशोधनाचा विषय आहे. वारंवार मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीने नाल्यांच्या सफाईसाठी पाठपुरावा केला जात आहे, परंतु ठेकेदार असो किंवा स्वच्छता आरोग्य आरोग्य अधिकारी असो किंवा स्वच्छता निरीक्षक असोत, हे जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करतात आणि फक्त वरच्यावर नाले सफाई करून महापालिकेचा जो महसूल जनतेच्या तुमच्या आमच्या पैशातून जो कर गोळा होतो त्यातून त्या पैशाची विल्हेवाट चुकीच्या पद्धतीने लावली जात आहे. तर आमची माननीय आयुक्त साहेबांना विनंती आहे की प्रत्यक्षात नाल्याच्या सफाईची मोहीम ज्या ठिकाणी नाले सफाई चालू आहे त्याची प्रत्यक्ष पाहणी करावी आणि जर चुकीच्या पद्धतीने नाले सफाईची झाली असेल तर संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं आणि त्यांच्यावर कारवाई करावी आणि त्या भागाचे जे संबंधित एस आय असतील किंवा जे स्वच्छता आपले आरोग्य अधिकारी आहेत, स्वच्छता आरोग्य अधिकारी यांचीही चौकशी होणं गरजेचं आहे. का जाणीवपूर्वक त्यांनी दुर्लक्ष करायला लागलेत? आणि बऱ्याच ठिकाणी नाले हे वळवले गेलेले आहेत, प्लॉटिंगमधून पायपं टाकून मा माती टाकून नाले मुजवलेले गेलेले आहेत. तरी लवकरात लवकर या ठिकाणी संबंधित ठेकेदाराची चौकशी व्हावी आणि नाले सफाईची मोहीम योग्य पद्धतीने व्हावी. जोपर्यंत ही मोहीम पूर्ण होत नाही आणि नालेसफाई योग्य पद्धतीने होत नाही तोपर्यंत संबंधित ठेकेदाराचे बिलाची अदायगी बिल त्यांचे देण्यात येऊ नयेत. याबाबत आम्ही अतिरिक्त आयुक्तांना काल निवेदन दिलेले आहे. तरी लवकरात लवकर या संदर्भात आयुक्तांनी, अतिरिक्त आयुक्तांनी लक्ष देऊन कारवाई करावी, अन्यथा आम्हाला या चुकीच्या कामासंदर्भात न्यायालयात किंवा वरिष्ठ कार्यालयात दाद मागावी लागेल.